jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील जवळा येथे बोर्ले रस्त्यावर एका हॉटेलमध्ये सायंकाळच्या सुमारास फोनवरून दुसऱ्या व्यक्तीला मोठमोठ्याने शिवीगाळ करीत असताना त्याला दुसऱ्या व्यक्तीने शिवीगाळ बद्दल विचारपूस केली असताना त्याचा मनात राग असल्याने दोघात भांडण सुरू झाले असताना या भांडणात तिघांनी गंज काठ्यांनी मारहाण केली असता यामध्ये शिवाजी रामदास चव्हाण याच्या डोक्यात जबर मार लागल्याने त्यांना जामखेड येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असताना त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली असल्याने याबाबत मयताच्या वडिलांनी जामखेड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केल्याने आरोपी सुरेश आदित्यने पठाडे व एक अनोळखी इसम यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याने जामखेड पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील हे करत आहेत. राहता शहरातील छत्रपती कॉम्प्लेक्सच्या तळमजल्यावरील गाळ्यात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखा व राहता पोलीस यांनी संयुक्त छापा टाकला. या कारवाईत सव्वीस हजार सहाशे रुपये रोख तसेच चार लाख एकोणसत्तर हजार आठशे रुपये किमतीचे जुगाराचे साहित्य असा चार लाख शहाण्णव हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सुमारे तेवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आमदार राम शिंदे साहेब, तुम्हाला चांगले करता आले नाही तरी चालेल, परंतु कर्जत जामखेड मतदारसंघाचे वाटोळे करू नका, अशी टीका करताना पाटेगावची नियोजित एम I D C रद्द करण्याचे पाप त्यांनी केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रघुनाथ काळदाते यांनी केला आहे. प्रसिद्ध चित्रपट अभिनेता शाहरुख खान गुरुवारी साई दरबारी येऊन साई चरणी नतमस्तक झालाय. मुली सुहाना त्याच्या समवेत होती. जुनी पेन्शन योजना पूर्ववत सुरू करावी व इतर अठरा मागण्यांसाठी गुरुवारपासून सुरू झालेल्या संपात सहभाग नोंदवून ahmednagar जिल्हा प्राथमिक व माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने ahmednagar शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. समन्वय समितीच्या शिष्टमंडळाने विविध ठिकाणी भेट देऊन सुरू असलेले निपुण भारत संदर्भात शिक्षकाचे प्रशिक्षण व वर्ग शाळा बंद पाडल्यात. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जुनी पेन्शन व इतर प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षकांनी गुरुवारी पाथर्डी तहसील कार्यालयावर मोर्चा काढीत तहसील श्याम वाडकर यांना निवेदन दिले. या मोर्चात माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्राथमिक शिक्षक सहभागी झाले होते. अकोले तालुक्यातील देवठाण येथे दोन जमिनीतील शेतकऱ्यांमध्ये शेतजमिनीतील रस्ता काढण्यावरून हाणामारी झाली. या प्रकरणी दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रार दाखल झाल्या आहेत. पोलिसांनी या प्रकरणी अदालपात्र गुन्ह्याची नोंद दिली आहे.
पारनेर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते प्रसाद खामकर यांच्या विनंतीला प्रतिसाद देऊन दिनांक पंधरा डिसेंबर रोजी केंद्र शासनाच्या पथकाने पारनेर आणि नगर तालुक्यातील अवकाळी पाऊस आणि गारपिटीने झालेल्या शेतीच्या नुकसानीची माहिती घेतली आहे. गारपिटीसह अवकाळी शेतमालास पावसाने फळबागांचे मोठे नुकसान झाले असून या नुकसानीबाबत शेतकरी वर्गांनी संवाद साधला आणि अशा अडचणीच्या परिस्थितीमध्ये भारत सरकार शेतकरी बांधवांच्या पाठीमागे उभे राहिले अशी ग्वाही आणि भारत सरकारकडून शेतकरी वर्गाला आर्थिक सहाय्यता मिळावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी नगर तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू असून उपोषणाचा चौदाव्या दिवशी बारा बाबळी, केतकरी, शहापूर, पोखर्डी ग्रामस्थांनी साखळी उपोषणाला पाठिंबा दिला. अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेले संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल वाघ व अतिक्रमण हटवा मोहिमेतील कर्मचाऱ्यांना दादागिरी करून मुख्याधिकाऱ्यांना शिवीगाळ करून धमकी दिल्याची घटना काल गुरुवारी दुपारी घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोघांविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्यास इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपते, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.